जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरे यांचा आदित्य ठाकरे यांच्याबद्दल सर्वात मोठा निर्णय. मुंबईत येणार आदित्य राज. विधानसभा निवडणुका संपल्यानंतर उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर झालेल्या बैठकीत घेतलाय सर्वात मोठा निर्णय आणि सगळेच अचंबित झाले. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला रोज पाहायला मिळतील. तर सविस्तर बातमी आपण बघूया. विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना आणि महायुती आणि महाविकास आघाडी असा सरळ सरळ सामना झाला. त्यामध्ये महायुतीला चांगल्या जागा मिळाल्या. त्यानंतर आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेत आपलीच सत्ता असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं. गेल्या तीस वर्षापासून ठाकरेंची सत्ता असलेल्या या महानगरपालिकेत पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सज्ज झाले आहेत. पुन्हा एकदा मराठी माणसाची सत्ता आणायला मुंबईत ते सज्ज झालेले असताना भाजप आणि शिंदे गटाला ठाकरेंनी या निर्णयाने अचंबित केलेलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर घेतलेल्या बैठकीमध्ये आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात मुंबई महानगरपालिका लढवायची असा निर्णय घेतल्याचं समजतं. त्यामुळे तरुण आणि मुंबईतील सर्व युवा वर्ग असेल त्यांच्या पाठीशी आहेच, परंतु ज्या अनेक शैक्षणिक संस्था असतील किंवा क्रीडा संस्था असतील आणि अनेक मोठे राजकीय पत्रकार यांच्या म्हणण्यानुसार आदित्य ठाकरे यांना मुंबई महानगरपालिकेतील पर्यावरण विभाग असो किंवा इतर सर्व याची सर्वश्रुत जाणकारी आहे. त्याचाच भाग म्हणून आदित्य ठाकरे गेल्या आठवड्यापासून मुंबईतील अनेक शाखांमध्ये जाऊन महत्त्वाच्या शाखा प्रमुख आणि विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख यांच्याशी महत्त्वाच्या बैठका घेत आहेत, पुढील नियोजन करत आहेत. उमेदवारांच्या घोषणासुद्धा लवकरच होतील. त्यामध्ये ठाकरेंकडे इच्छुकांची संख्या अनेक असताना बंडखोरी थोपवण्याचं आव्हानसुद्धा आदित्य ठाकरे यांच्याकडे आहे. परंतु त्यांचा अनुभव गेल्या अडीच ते तीन वर्षातला मंत्रिपद असो किंवा आमदारकीची पहिली टर्म झालेली असताना त्याचा अनुभव असो, त्याचा फायदा ठाकरेंना होत आहे आणि आदित्य ठाकरे यांच्याच नेतृत्वात मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवायची असं नेत्यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे यांच्यासुद्धा मार्गदर्शनाचा आणि त्यांच्या सल्ल्याचा उपयोग आदित्य ठाकरे करतील आणि मातोश्रीवरच्या झालेल्या बैठकीप्रमाणे आदित्य ठाकरे हेच मुंबईचे नेतृत्व पुढील काही दिवसात करतील असं दिसतं. त्यामुळे येणाऱ्या या दोन ते तीन महिन्यानंतर मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी हा घेतलेला निर्णय जरी सर्वांना नवीन वाटत असला तरी आदित्य ठाकरे यांची जुळलेली नाळ आणि शिवसैनिकांनी त्यांच्याशी आदित्य ठाकरे यांनी शिवसैनिकांशी जोडलेली नाळ यामुळे त्यांना हे अवघड जाणार नाही असं दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेवर आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात स्वबळावर भगवा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.